पेण शहरात नगरपालिकेच्या माध्यमातून 2015 साली बांधण्यात आलेल्या बॅरिस्टर ए.टी.पाटील चौक उद्ध्वस्त करून त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभा करण्यात येत असल्याने यामुळे आगरी समाजाच्या नेत्यांची अस्मिता पुसण्याचे काम येथील लोकप्रतिनिधी तसेच प्रशासन करत असल्याने याकरता आगरी समाज आक्रमक झाला असून येत्या 25 ऑक्टोबर रोजी नगरपालिकेवर आंदोलन करण्यात येणार असल्याचे माजी जिल्हा परिषद सभापती संजय जांभळे यांनी सांगितले. पेण तालुक्यातील काही सामाजिक तसेच राजकीय पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत महात्मा गांधी सभागृह येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला डॉक्टर सिद्धार्थ पाटील, माजी सभापती संजय जांभळे, सामाजिक कार्यकर्त्या नंदा म्हात्रे, काँग्रेस तालुका अध्यक्ष अशोक मोकल, RJ Mhatre, निवृत्त न्यायाधीश PD Mhatre, वाशीचे प्रसाद म्हात्रे, गोरख पाटील, गडबचे PK Patil, Devendra Mokal, Suryakant Patil, Rajan Jhemse, CR Mhatre आदींसह आगरी समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी सिद्धार्थ पाटील यांनी सांगितले की माझे वडील बॅरिस्टर ए.टी.पाटील यांनी आपल्या हयातीत अनेक सामाजिक तसेच राजकीय कार्य केले असून ते आगरी समाजाला प्रेरणादायी आहे. मात्र नगरपालिकेने आता हे चौक पाडल्याने आता कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. याला सर्वस्वी नगरपालिका प्रशासन जबाबदार असल्याचे त्यांनी सांगितले.
खरं तर ए.टी. पाटील साहेबांनी जे समाजासाठी, जे देशासाठी कार्य केलं आहे, ते आजच्या जे लाईव्ह प्रतिनिधी आहे त्यांनी कधीही असलं काम केलं नाही. दुःख काय वाटते की नगरपालिकेच्या माध्यमातून जो ए.टी. पाटील साहेबांचा चौक ह्यांनीच बांधला आणि बांधल्यानंतर त्याचं दिमागदार असं उद्घाटन केलं, त्याचा फोटो समोर आहे. आणि सगळं होत असताना अचानक असं काय घडलं की ते चौक यांना उद्ध्वस्त करायची पाळी आली. याचा अर्थ माझं वैयक्तिक मत आहे की ह्यांना आमदार व्हायचं होतं म्हणून यांनी ए.टी. पाटील साहेबांचा सहारा घेतला आणि त्या या आगरी समाजाला एकत्र करण्यासाठी ए.टी. पाटील साहेबांचा यांनी तिथे चौक तयार केलं. आणि मग आमदार झाल्यानंतर यांच्या मनाला यांच्या दुष्परिणाम झालं, ए.टी. पाटील साहेबांना हे विसरलं गेलं आणि म्हणून यांच्या या जीवन पाटील म्हणून इथे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत नगरपालिकेमध्ये, त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून यांनी हे कृत्य केलेलं आहे. नक्कीच सांगतोय, आमचा आगरी समाज हा कदापि सहन करणार नाही. येणाऱ्या 25 तारखेला आम्ही सर्व आगरी समाज एकत्र होऊन रास्ता रोको करू.
तत्पूर्वी जो काय नगरपालिकेमध्ये याच्या अगोदर पण भ्रष्टाचार झालेला आहे आणि आता पण भ्रष्टाचार होत आहे, याच्यावर पण आम्ही कायदेशीर कारवाई करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यानंतर आता ज्या येणाऱ्या नगरपालिका आहेत, ज्या स्वराज्य संस्था आहेत, यांच्यावर पण हे जेव्हा जेव्हा गावात येतील तेव्हा आमचा आगरी समाज यांना ह्या जे कृत्य केलं याचं यांना उत्तर द्यावं लागेल प्रत्येक समाजामध्ये गेल्यानंतर, आणि त्याला त्यांना सामोरं जावे लागेल. एवढीच मी त्यांना माझी निर्वाणीची त्यांना ही देतोय, वॉर्निंग देतोय किंवा ताकीद देतोय.
नाही, हे जेव्हा मला कळलं तेव्हा मला अतिशय दुःख झालं. दुःख अशा करता की ए.टी. पाटलांनी या तालुक्याकरता, आगरी समाजाकरता जेवढं काम केलं आहे, रायगड जिल्ह्याकरता तेवढं कोणीही केलं नसेल एवढं काम त्यांनी केलं. आणि त्याच्यानंतर त्यांची आठवण ठेवण्याकरता याच आमदार साहेबांनी हा चौक बांधायचा निर्णय घेतला आणि 2015मध्ये हा चौक बांधला. आता असं काय घडलं की एकाएकी 2025मध्ये तो चौक उडवला एका रात्रीत. म्हणजे ज्या दिवशी एअरपोर्टचं इनॉग्युरेशन होतं आहे, नवी मुंबई एअरपोर्टचं, ज्याला दिबा पाटील साहेबांचं नाव देण्याचं चाललं होतं, त्याच दिवशी ए.टी. पाटलांचा चौक इकडून उडवण्यात आला. ते ऐकून मला खूप दुःख झालं. म्हटलं this is not right. कारण लोकांमध्ये मला एवढे फोन आले, लोकांच्या मनामध्ये एवढा उद्रेक आहे, त्यांना शांत ठेवताना मला त्रास होतो. आणि हा उद्रेक जर बाहेर पडला तर सगळ्यांना त्रास होईल, खूप त्रास होईल. ज्या ज्या लोकांच्या मनात उद्रेक आहे त्यांनाही त्रास होईल आणि ॲडमिनिस्ट्रेशन आणि निवडून आलेल्या प्रतिनिधींना पण त्याचा त्रास होईल. तर हे सगळं घडायच्या आधी हे सगळं थांबवावं. ए.टी. पाटील चौक जसा होता तसाच ठेवावा, कारण प्रशासनाला, ॲडमिनिस्ट्रेटरला कुठल्याही प्रकारे अधिकार नाही. आता बॉडी 4 वर्ष नाही, मग ॲडमिनिस्ट्रेटरनी कसा काय घेतला हा निर्णय? फंड कसे उभे केले? एका रात्रीत हे कसं काय उडवलं? त्यामुळे ॲडमिनिस्ट्रेटरकडे आपण जेव्हा बघतो तेव्हा संशय येतो की काहीतरी मोठं घडतंय आणि हे ताबडतोब थांबवलं पाहिजे, नाहीतर आंदोलन होईल, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न होईल आणि तसं झालं त्याला जबाबदार प्रशासन राहील, पेण म्युनिसिपल काउन्सिलचं ॲडमिनिस्ट्रेशन राहील, CEO जबाबदार राहतील.